पूर्ण रोपं गेलेली. मी पहिल्यांदाच फळबाग म्हणलं तर ही मी केळी लावली आणि मी काढून टाकण्या नादात होतो की माझी केळी बाग फक्त आणून दावायचं होतं, सक्सेस करून दावायचं होतं.
सक्सेस फक्त आपल्याला.
मग त्यावेळेस मला Rama Agrotech जे औषध यांनी जी दिली आणि सोडल्यानंतर आज या कंडिशनला माझा स्पोर्टला माल उद्या जाणार आहे, माझी उद्या कटिंग आहे. मग माझा पोर्टा मग तरुण मित्रांनाही सांगतो की तुम्ही फक्त ज्यावेळी शेती करत असाल तर इतर औषधं तुम्ही घेऊच नका. आणि ह्या कंपनी औषध घेतल्यानंतर एका नोकरदाराला थांबवण्याजोगं ह्या कंपनीमध्ये पावर आहे की जो माणूस शेतकरी असेल ती कंपनीला नोकरदाराला सुद्धा खाली बघण्याची स्थिती निर्माण करू शकते ही कंपनी. अजून एक सांगू वाटतं काय की जी आता लग्न आहे ती जी तरुण पिढी जी लग्न जी नवरीचा जी बाप नोकरदार बघतो त्यापेक्षा त्यांनी असं बघावं की ती शेतकरी असेल तर Rama Agrotech जर ते औषध वापरत असेल तर त्यांनी तर सांगितलं की तुमचा मुलगा शेती करतोय, शेती करतोय म्हणत असताना त्यांना फक्त फोनवरती विचारा की तुम्ही शेतीमध्ये कुठले औषध वापरता.
आणि Rama Agrotech.
त्यावेळेस जर त्यांनी सांगितलं Rama Agrotech आम्ही वापरतोय तर त्याची त्या नवरीच्या बापानं शेत बघायला जायची काही गरज नाही. त्यांनी ओळखून जायचं की Rama Agrotech औषध वापरतोय ह्याच्या अर्थ त्याची शेती स्टॉपला आहे म्हणून ओळखायचं आणि त्यानं डोळं झाकून त्याला शेतकऱ्याला मुलगी द्यायची असेल तर Rama Agro औषध वापरणाराच मुलगी द्यावी. जर शेतीमध्ये जाताना तुम्ही Rama Agrotech जर औषध घ्या तरच शेती सक्सेस होते 100% मला सांगायचं. कारण शेतीमध्ये पाऊल टाकताना आधी Rama Agrotech औषध घ्या आणि मग शेतीमध्ये तुम्ही पाऊल टाका, तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. तुम्ही धरलेल्यापेक्षा 10 पटीने तुम्हाला उत्पन्न जास्त निघेल.